समस्त ओझर गावाला पौराणिक पार्श्वभूमी लाभली आहे ती श्री खंडेराव महाराज यांच्या वास्तव्यामुळे. इथल्या बाणगंगा नदीलाही त्यामुळे महत्त्व प्राप्त झालंय. नदीच्या काठी श्री खंडेराव महाराजांचे पुरातन असं मंदिर असून चंपाषष्ठीला इथं भव्य यात्रा उत्सव होत असतो. दरम्यान यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं होतं. श्री खंडेराव महाराज यात्रा ही जेजुरीनंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा म्हणून त्याची ओळख आहे. खंडेराव महाराज यात्रेत कुस्ती, तमाशा आणि बैलगाडा शर्यतीला तितकंच महत्त्व आहे. शेकडो वर्षांची परंपरा आहे. दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून बैलगाडा मालक आपल्या बैलगाडा घेऊन शर्यतीसाठी येतात. सर्व नियम अटींचं पालन करून श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटीच्या वतीनं या स्पर्धा आयोजित केल्या जातात. यावेळी शेतकरी वर्ग आपल्या लाडक्या सर्जा राजाला घेऊन सहभागी झाले होते. सर्वांनीच या शर्यतीचा आनंद लुटला. प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, Disha News, ओझर.